श्रोते हो, आजच्या ओळख कायद्याची या कार्यक्रमात आपण पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी या विषयावर ॲडव्होकेट मनोज कवाडे यांचं भाषण आता आपण ऐकूया.
नमस्कार श्रोते हो, आपण जर आपला इतिहास अभ्यासला तर आपल्याला असे लक्षात येईल की मानव हा मुळातच निसर्गाच्या जास्तीत जास्त सानिध्यात राहिलेला आहे आणि त्याचे जीवनही निसर्गमय, पर्यावरणमय असेच राहिलेले आहे. त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी म्हणा अथवा वस्तू म्हणा, त्याच्या आजूबाजूला असलेल्या निसर्गाने प्रदान केलेले वनसंपदा मधूनच त्यांची पूर्तता करीत असायचा आणि त्यामुळे त्याचे जीवन सुखमय आणि ताणतणावरहित होते. ही वनसंपदा त्याला त्याच्या सख्या सोयऱ्याप्रमाणे वाटत होते आणि म्हणूनच आपल्याकडे संतांनी देखील असं म्हटलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. परंतु जशी ही सृष्टी परिवर्तनशील आहे तसेच हा मानव ही परिवर्तनशील असल्यामुळे हळूहळू त्याने त्याच्या सुखसोयीमध्ये वाढ होण्याकरिता अनेक वैज्ञानिक प्रयोग केले आणि आजही तो करतो आहे. त्याचाच परिणाम म्हणजे सुखसोयीच्या हव्यासापोटी मानवाने पर्यावरणासोबतच स्वतःचेही नुकसान करून घेतलेले आहे. ज्या पर्यावरणाच्या सानिध्यात सुखमय जीवन कंठित असताना पर्यावरणावर मात करायला निघालेल्या या मानवाने आपल्या हाताने आपल्या पायावर कुऱ्हाडीने घाव घालणे सुरूच ठेवले आहे आणि हाच मानव अशा परिस्थितीतही स्वतःला आधुनिक म्हणून घेण्यात खोटा अभिमान बाळगत आहे. ज्या विज्ञानरूपी शिडीवर पाय ठेवून आधुनिक रूपी संस्कृतीच्या शिखरावर तो आरूढ होऊ पाहतो आहे, तेवढ्याच प्रखर विरोधाने प्रदूषणरूपी भयानक राक्षस त्याला गिळंकृत करण्यासाठी तोंड फाडून त्याच्यासमोर उभा ठाकलेला आहे. हे देखील त्याला कळेनासे झालेले आहे. तेव्हा प्रश्न पुन्हा तोच भेडसावतोय की काय खरंच आम्ही मानवांनी प्रगती केली आहे काय, की आम्ही परत अधोगतीला जात आहोत? आजचा मानव हा विज्ञानरूपी संस्कृतीमुळे यंत्रमय झालेला आहे. नवनवीन उद्योगधंद्यांमुळे आपण आपले पारंपरिक व्यवसाय सोडून शहराकडे धाव घेऊ लागलेलो आहोत. त्यामुळे मोठमोठ्या शहरांमधील लोकसंख्येत भरमसाठ वाढ झालेली आहे. त्यामुळे शहरात लागून असलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा अविचाराने वापर वाढलेला आहे. शहरात गावांना लागून असलेल्या वनांचा, जंगलाचा ऱ्हास झाला आहे. त्यामुळे ऋतुचक्रात अक्षम्य असे बदल आज आपल्याला बघावयास मिळत आहेत. यंत्रसामुग्रीचा शहरात होत असलेला वापर आणि त्यामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे आज वातावरणात असलेल्या ओझोनचा थर हा कमी होऊ लागलेला आहे, जो आपल्या मानवी जातीला सर्वात मोठा धोका आहे. तसेच ऋतुचक्रांमध्ये झालेले असंख्य बदलांमुळे कधी पूर, कधी महापूर, त्यालाच ओला दुष्काळ, तर कधी पाऊस न आल्यामुळे कोरडा दुष्काळ यांना आपल्याला सामोरे जावे लागत आहे. याचं नेमकं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज कुठलाही न्यूजपेपर घ्या, त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याची आत्महत्येची बातमी आली नाही असे होणारच नाही. याआधी पाऊस पडत नव्हता, पीक पाणी होत नव्हते म्हणून शेतकरी आत्महत्या करीत होते आणि आता शेतकरी कर्जबाजारी होऊन शेती केली तर महापुरामुळे संपूर्ण शेती बुडाली, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करीत आहेत. हे सर्व पर्यावरणाचे असंतुलन झाल्यामुळे प्रकृतीत विकृती निर्माण केल्यामुळेच आपल्या मानवजातीला भोगावं लागत आहे आणि वेळीच उपाय केले गेले नाहीत तर त्याचा परिणामही आपल्याला सामोरे जावे लागणार आहे. मित्रांनो, उपाय हा शब्द म्हणजेच काय तर कायदा. मी आपणास पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीच्या निर्मितीसंबंधी विस्तृत माहिती देतो आहे. मित्रांनो, सर्वप्रथम पर्यावरणाचं असंतुलन म्हणजे काय हे आपण बघू. पर्यावरण म्हणजे आपण जिथे राहतो त्या घरातील आणि त्याच्या आजूबाजूला असलेला परिसर म्हणजेच पर्यावरण. यामध्ये आपण श्वासोच्छ्वास घेतो ती हवा, पाणी पिण्याकरता ज्याचा वापर करतो ते जल म्हणजे पाणी, तसेच आपण कानाने ऐकतो तो आवाज म्हणजे ध्वनी. यामध्ये मानवनिर्मित बिघाड, विकृती, असंतुलन यालाच पर्यावरणाचे असंतुलन असे म्हणतात. हवा, पाणी आणि ध्वनी या सर्वांमध्ये आलेल्या बिघाडांमुळे, विकृतींमुळे मनुष्य हा विविध रोगांनी पीडित झालेला आहे. तेव्हा रोगी आणि पीडित असलेली जनता ही त्या देशाला कधीच प्रगतीपथावर घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून मानवाने वेळीच जागं झालं पाहिजे आणि पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, हानी थांबवली पाहिजे. श्रोते हो, पर्यावरणाची समस्या फक्त आपल्या भारतापुरती मर्यादित राहिलेली नसून ती विश्वव्यापी झालेली आहे आणि त्यापासून सर्वांना संरक्षण मिळाले पाहिजे आणि पृथ्वीची म्हणजेच धरणी मातेची होणारी हानी, क्षती कमी झाली पाहिजे. याकरिता विद्वान न्यायाधीश, विधिवेत्ते यांनी विचारपूर्वक कायदे निर्माण केले असून त्यास आपल्या भारतीय संविधानाने मान्यता देखील दिलेली आहे. भारतीय संविधानाच्या भाग चार मधील मूलभूत कर्तव्यातील अनुच्छेद एक्कावन्न क छ प्रमाणे भारतातील प्रत्येक नागरिकावर पर्यावरणाचे संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतातील प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य ठरते की अरण्य, सरोवर, नद्या आणि वनजीवसृष्टी, नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण करून त्यात सुधारणा करणे आणि सजीव प्राण्यांबाबत दयाबुद्धी बाळगणे. भारतीय संविधानाच्या भाग चार मधील मार्गदर्शक तत्वातील अनुच्छेद अठ्ठेचाळीस क प्रमाणे भारतातील प्रत्येक राज्य हे देशाचे पर्यावरण संरक्षित करण्यासाठी आणि ते सुधारण्यासाठी आणि तेथील अरण्य आणि वन्यजीव यांचे रक्षण करण्यासाठी प्रयत्नशील राहतील. त्याचप्रमाणे पर्यावरणाचे संतुलन बिघडू नये याकरिता स्वतंत्रपूर्व काळापासूनच प्रदूषणावर निर्बंध लावलेले आहेत. त्याकरिता भारतीय दंडसंहिता अठराशे साठ मधील कलम दोनशे अडुसष्ट नुसार सर्वसाधारण लोकांना इजा, पीडा होईल असे कृत्य केल्यास त्यांना कलम दोनशे नव्वद नुसार अशा कृत्यात शिक्षा दिलेली आहे. तर भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे एकोणतीस नुसार गुरेढोरे वगैरे जनावरांना जीवे मारून अगर लंगडे लुले करून नुकसान करणे, तसेच कलम चारशे तीस नुसार पाण्याचा पाट, विहीर वगैरेंची खराबी करून किंवा अन्यायाने पाणी सोडून नुकसान करणे, कलम चारशे एकतीस नुसार लोकांच्या जाण्यायेण्याच्या रस्त्याची किंवा पुलांची किंवा नदीची खराबी करून नुकसान पोहोचविणे, कलम चारशे बत्तीस नुसार पाणी ओसंडून जलमय होईल किंवा नाल्यास खराबी किंवा नुकसान होईल यासारखी क्रिया करून अपक्रिया करणे, तसेच कलम दोनशे सत्याहत्तर मधील जलप्रदूषण करणे, कलम दोनशे अठ्ठ्याहत्तर नुसार वायू प्रदूषण करणे यासारख्या कृतींना आला घालण्या आळा घालण्याकरिता कायदे बनविण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सन एकोणीसशे त्र्याहत्तर पूर्वी ध्वनी प्रदूषणाबाबत कायदे करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे भारतीय दंडसंहितेला पुनश्च नवीन रूप एकोणीसशे त्र्याहत्तर साली देऊन त्यामध्ये ध्वनी म्हणजेच आवाज यापासून होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याकरिता तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पर्यावरणाला होणाऱ्या प्रदूषणावर निर्बंध घालावा म्हणून अनेक कायदे तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये वायू म्हणजे हवा, जल म्हणजे पाणी आणि ध्वनी म्हणजे आवाज प्रदूषणाला आळा घालण्याकरिता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी वेळोवेळी त्या त्या परिस्थितीनुसार कायदे करण्याचे अधिकार देखील भारतीय संविधानाने त्यांना प्रदान केलेले आहेत. पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी नुसार संरक्षण तसेच सुधारणा आणि इतर संबंधित मुद्द्यांकरिता तयार केलेले आहेत. या अधिनियमांमध्ये एकंदर सव्वीस कलमं असून त्यांना चार विभागांमध्ये विभाजित करण्यात आलेले आहे. पहिल्या विभागामध्ये कलम एक व दोन नुसार कार्यक्षेत्र आणि संबंधित पर्यावरणाशी निगडीत असलेल्या शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. दुसऱ्या भागामध्ये कलम तीन ते सहामध्ये केंद्र सरकारच्या अधिकार शक्तीचे शक्तीचे वर्णन केलेले आहे. तसेच तिसऱ्या भागामध्ये कलम सात ते सतरामध्ये पर्यावरणाला प्रदूषणापासून आळा घालणे, निवारण करणे, नियंत्रण करणे याबाबत सांगितलेले आहे. आणि चौथ्या भागात कलम अठरा ते सव्वीसनुसार कार्यरत सरकार अधिकारी किंवा इतर कर्मचाऱ्यांविरुद्ध अधिनियमांसंबंधी कोणी अभियोग करू शकत नाही. याच अधिनियमांच्या कलम पंधरानुसार अधिनियमांमध्ये दिलेले नियमांचे, आदेशाचे आणि निर्देशांचे उल्लंघन करणाऱ्यास दंड देण्याचे प्रावधान देखील करण्यात आलेले आहे. आणि जो कोणीही या नियमांचे पालन करणार नाही, उल्लंघन करणार तशास किंवा त्या व्यक्तीस पाच वर्षापर्यंतचा कारावास किंवा एक लाख रुपयापर्यंतचा आर्थिक दंड किंवा दोन्ही दंडाची शिक्षा होऊ शकते. तसेच जर अधिनियमातील नियमांचे परत परत उल्लंघन केले जात असेल तर दररोज पाच हजार रुपये याप्रमाणे दंड आकारण्याचे प्रावधान देखील करण्यात आलेले आहे. आणि हे उल्लंघन असेच एक वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी सतत चालू राहिले तर कैदेमध्ये वाढ करून सात वर्षापर्यंत कैद करण्याचे प्रावधान सुद्धा करण्यात आलेले आहे. याच अधिनियमाच्या कलम सोळानुसार जर एखादी कंपनी किंवा कारखाना या नियमांचे उल्लंघन करीत असल्यास त्याच्या प्रबंधकाला आणि कलम सतरानुसार राजकीय विभागातील विभाग अधिकाऱ्यालाही हीच शिक्षा होऊ शकते. कलम एकोणीसनुसार कोणतीही व्यक्ती पर्यावरण प्रदूषणाकरिता दाखवा दावा दाखल करू शकतो, न्यायालयामध्ये खटला दाखल करू शकते. कलम वीसनुसार केंद्र सरकारला कोणतेही व्यक्ती, अधिकारी किंवा राज्य सरकारकडून सूचना, अहवाल प्राप्त करण्याचे अधिकार आहेत. कलम पंचवीसनुसार केंद्र सरकारला पर्यावरणाविषयी राज्यपत्राद्वारे सूचना जाहीर करून नियम तरण्या नियम तयार करण्याचे अधिकार आहेत. कलम सव्वीसनुसार तयार करण्यात आलेल्या नियमांना संसदेची मान्यता आवश्यक आहे. आतापर्यंत आपण भारतीय राज्यघटनेपासून ते भारतीय दंडसंहिता तसेच भारत सरकारने पर्यावरणातील समतोल राखण्यासाठी आणि प्रदूषण रोखण्यासाठी कोणते कायदे बनविलेत याची माहिती घेतली. या सर्व माहितीमुळे पर्यावरण तसेच त्यामध्ये होत असलेल्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी या कायद्याचे असाधारण असे महत्त्व आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि निरंतर विकासासाठी काळजीपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे. श्रोते हो, कायदे, नियम, अधिनियम कितीही बनवले असले तरी ते कमीच पडतात, कारण ज्यांच्याकरिता हे बनविले आहेत त्यांना त्याची माहिती दिली गेली नाही आणि त्यात त्यांचा फायदा काय आहे हे जर समजावून सांगितले नाही तर हे सर्व कायदे, नियम, अधिनियम निरर्थक ठरतात. शेवटी ज्या घरात आपण राहतो ते घर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर, वातावरण, ज्यालाच अंगण, जसं आपल्याला सुंदर, स्वच्छ पाहिजे. तसंच आपण आपल्या विभाग, नगर, शहर, राज्य, देशाचे आणि जगाचे पर्यावरण स्वच्छ व निर्मळ ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी कर्तव्य समजून पाळली पाहिजे. पर्यावरण प्रदूषणमुक्त ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. अखेर असं नमूद करावंसं वाटतं की जीवन सुखी व्हावे, निरोगी व्हावे, साधनसंपत्तीने विपुल असावे असं जर वाटत असेल तर नैसर्गिक साधनसंपत्तीचे नियोजन विज्ञान तंत्रज्ञान तंत्रज्ञानाच्या साह्याने योग्य व्यवस्थापन करण्याचे प्रत्येकाने ठरविले पाहिजे. तसेच केवळ पाच जून हा दिवस पर्यावरण दिन म्हणून फक्त त्याच दिवशी वृक्षारोपण करून चालणार नाही, तर प्रत्येक दिवस हा पर्यावरण दिन म्हणून आपण पाळला पाहिजे आणि पर्यावरणाचे रक्षण करण्याची शपथ घेतली पाहिजे. तरच पर्यावरण दिनाचे सार्थक होईल. प्रदूषणाचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात त्याचे गांभीर्य लक्षात ठेवून आणि योग्य उपाययोजना करण्याची इच्छाशक्ती बाळगून प्रामाणिक प्रयत्न करण्याची आज नितांत आवश्यकता आहे. अन्यथा येणाऱ्या काळात मानवाला निरामय आणि विशुद्ध वातावरणात जगण्याचा अधिकार गमवावा लागेल आणि वेळ आल्यास या मानवरूपी शरीराला सुद्धा या धर्तीवर जागा मिळणार नाही आणि या सुंदर सृष्टीचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या सुंदर पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी म्हणावंसं वाटतं, जाग मानवा जाग, नाहीतर होईल तुझा नाश. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण ओळख कायद्याची या कार्यक्रमात पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी या विषयावर ॲडव्होकेट मनोज कवाडे यांचं भाषण ऐकलं.